हाय, हॅलो, नमस्कार. न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आपण पाहतोय महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण आणि हे जाणून घेण्यासाठी आज आपण गौतम नगरमध्ये आलेलो आहोत आणि गौतम नगर वासियांना त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे हे जाणून घेण्यासाठी आपण गौतम नगरमध्ये आहोत. चला जाणून घेऊयात की गौतम नगरच्या वासियांना काय वाटतं, त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे. अं, दादा, काय नाव आहे तुमचं?
सचिंद्र शंकर.
अं, दादा, तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण, काय वाटतं? यंदा विधानसभा आहे तर मुख्यमंत्री कोण व्हावा?
काही सांगता येत नाही मला.
तरी तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे? uddhav thackeray, Eknath Shinde किंवा कोणी दुसरा चेहरा?
तर जे पब्लिक निवडून देतील ते होईल.
तुम्ही सुद्धा एक सामान्य नागरिक आहात, तर तुमचं मत काय?
आता माझ्या एकट्या मतावर थोडी बहुमत जे सिद्ध होईल ते
प्रत्येकाचं मत हे फार महत्वाचं असतं. तुमचं मत काय?
आहे.
Eknath Shinde, Devendra Fadnavis किंवा कोणी दुसरा चेहरा, uddhav thackeray?
मे मे मेजॉरिटी जनता जे निवडून देतील तेच होतील. तर आम्ही त्या बहुमताकडं नाही.
ठीक आहे, आपण यांच्याकडे जाऊयात आणि जाणून घेऊयात की त्यांचं काय मत आहे. दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव विशाल लष्कर आहे. मी एल एल बीचा विद्यार्थी आहे लास्ट इयरला. काय प्रश्न होता?
काय वाटतं, तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे? यंदाच्या विधानसभेमध्ये तुम्हाला मुख्यमंत्री कोण हवा आहे?
मुख्यमंत्री म्हणजे जो व्यक्ती या राज्याचं नेतृत्व करेल तो विशेष करून विद्यार्थ्यांचा म्हणजे तरुणांसाठी रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून देईल किंबहुना महाराष्ट्राची योग्यरित्या कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम करेल. सध्या तरी जे तत्कालीन मुख्यमंत्री आहेत Eknath Shinde साहेब, ते चांगलं काम करत आहेत, समाधानकारक काम आहे त्यांचं. आणि निश्चितच म्हणजे एक सामान्य व्यक्ती मुख्यमंत्री पदावरती आहेत, त्याबद्दल आम्हाला त्या गोष्टीचं समाधान आहे. पुन्हा त्यांनी जरी नेतृत्व केलं महाराष्ट्राचं तरी आम्हाला आवडेल, शिंदे साहेबांनी केलं तरी आवडेल.
ठीक आहे, आपण यांच्याकडे जाऊयात, जाणून घेऊया यांची काय प्रतिक्रिया. काय नाव आहे तुमचं?
अ, मधुकर टोलरे.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
जे रोजगाराच्या संधी जो उपलब्ध करून देईल तरुणांसाठी वगैरे, काही चांगल्या स्कीम आणेल, तो राज्याचा मुख्यमंत्री. आता सध्या तरी म्हणजे अ, एकनाथ शिंदे साहेब यांचंच काम चांगलं चा चालू आहे. बघूया आता भविष्यात कोण बनू शकतं.
ठीक आहे, आपण यांच्याकडे जाऊयात आणि जाणून घेऊयात. आता काय नाव आहे तुमचं?
तर मारुती वाघमारे आहे आणि सध्या तर मला पण त्यांचं वक्तृत्व आता ते जे बोलले ते योग्य वाटतं, कारण ते खरोखर काम करतात. मला पण असं त्यांच्या व्यक्तित्वाबद्दल मान्य आहे.
म्हणजे तुमच्या मनातला मुख्यमंत्री हा Eknath Shinde आहे.
एकनाथ शिंदेचं आहे.
अच्छा, ठीक आहे, आपण यांच्याकडे जाऊयात. आता काय नाव आहे तुमचं? असं याल का थोडंसं तुम्ही?
माझं नाव विनायक शिंदे, मी राहायला ऐरोली नवी मुंबईमध्ये राहतो. सामान्य माणसाचं सामान्य काम करणारा ह्या महाराष्ट्रातला सगळ्यांना आवडणारा मुख्यमंत्री हवा आहे. त्यासाठी आता येत्या विधानसभेमध्ये आम्ही असं नाही बोलू शकत की तोच झाला पाहिजे, हाच झाला पाहिजे, हे भेदभावाच्या गोष्टी निर्माण होणार आहेत. त्यासाठी महाराष्ट्रातला योग्य पर्याय निवडून देतील
जनता.
जनता, तोच ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल, एवढं भावना मी व्यक्त करतो.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण, तुम्हाला काय वाटतं?
मनातला मुख्यमंत्री मी नाही सांगू शकत. मनातला मुख्यमंत्री असं सांगणं आमच्यासाठी तरी योग्य नाहीये. या, या, ह्या ठिकाणी प्रत्येकाचे भेदभाव हे निर्माण होणारी गोष्टी आहेत. आज जे मुख्यमंत्री ठरवेल ते जनता ठरवेल यावेळेस.
आले का?
ठीक आहे, आपण यांच्याकडे जाऊया, जाणून घेऊया. काय नाव आहे तुमचं?
कांबळे, नागनाथ कांबळे.
हा, अ, तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे?
आता तेच ना मॅडम, काही बोलू शकत नाही आता आम्ही. कसं काय बोलणार आता की आम्ही बोलल्यामुळं ते काय होणार नाही. आता मी तर म्हणणार, मी माझ्या पसंतीचं सांगणार. हर एक माणूस आपल्या आपल्या पसंतीचं सांगणार, पण ते मी बोलल्यामुळं या माझ्यामुळं मी म्हणलं त्याप्रमाणे तर होणार नाही, एवढं तर पक्का आहे. कसं म्हणजे जेव्हा इलेक्शन होणार, जेव्हा रिझल्ट येईल, त्यावेळेला सगळं होऊन सगळे मोठे मोठे लोक, पॉलिटिशियनवाले लोक आहेत, आम्ही तेवढे पॉलिटिशियन नाही. आपल्याला वाटतं की बाबा हा आता आता आम्हाला असं वाटतं की अरे तुम्ही मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, की झालं तर म्हणजे लोकांचं भलं होईल, आपण असं विचार करत असतो. पण आपण म्हणल्यासारखं ते होत नाही. ते कसं मोठ्या लेवलला हे सगळ्या गोष्टी आहेत की मोठ्या लेवलच्या हिशोबाने सगळं डिसिजन घेतला जातो ना. आपण बोलल्यामुळे थोडीच ते
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे? तुम्हाला काय वाटतं, uddhav thackeray, Eknath Shinde किंवा कोण व्हावं?
कसं काय बोलणार आता असं काय सांगू शकत नाही.
ठीक आहे, तर आपण जाणून घेतोय की महाराष्ट्राच्या मनातला, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे. तर हे जाणून घेण्यासाठी आपण आता आता गौतम नगरमध्ये आलेलो आहोत. गौतम नगर वासियांना काय वाटतंय, आपण यांच्याकडे जाऊयात आणि विचारूया.
ना आम्हाला काही पण माहित नाही यांचं काही तर काय होते म्हणा.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
मतलब
आपको क्या लगता है, अभी विधानसभा आ रहे हैं तो मुख्यमंत्री कौन बनना चाहिए, uddhav thackeray, Eknath Shinde या कोई और?
नन अदर देन सिर्फ फडणवीस और Eknath Shinde ही बनेंगे.
Eknath Shinde. तुमचं काय मत आहे? काय नाव आहे तुमचं?
माझं नाम चैतन्य.
चैतन्य. तुमचं नाव काय? तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे?
मैडम, जो जिसको जो काम करता है उसी को ही मिलेगा. <laughs>
तुमच्या मनातला कोण? तुम्हाला काय वाटतं, क्या लगता है आपको कौन
No,
मैं मैं तो अभी आया
जीतना चाहिए?
who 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 we want?
हूँ, रिसेंटली आया, मुझे Idea नहीं उतना. मैं बाहर रहता हूँ, अभी आया हूँ, तो उतना आइडिया नहीं.
नहीं नहीं, it's out state.
बट तुम्ही महाराष्ट्रात राहता, मग तुम्हाला काय वाटतं की मुख्यमंत्री हा पदावरचा चेहरा कोण असावा?
He he didn't understand Marathi.
वही बोला, जो काम करेगा उसको मिलना चाहिए.
Just now he shifted
From
Sikkim.
from Sikkim.
तुमचं नाव काय?
मनीष बांदिवडे.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
आता जे आहेत ते शिंदे साहेब.
का असं का वाटतं की Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री,
चांगले काम करतायत, चांगले काम करतायत त्याच्यामुळे.
uddhav thackeray का नसावे?
नाही, त्यांच्या कारकिर्दीमध्ये बघितलं ना त्यांचे काय काय काम केले ते, त्याच्यामुळे.
ठीक आहे, आपण जाणून घेतोय की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे. हे जाणून घेण्यासाठी आपण गौतम नगरमध्ये आलो आणि गौतम नगरच्या वासियांना काय वाटतं की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे? तर आपण जाऊया त्या काकांकडे, त्यांना काय वाटतं? काय नाव आहे तुमचं?
सुरेश मग.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
आता जनतेवर आहे, माझ्या एकट्याच मनावर थोडा आहे.
तरी पण तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे? काय वाटतं कोण व्हावं, एकनाथ शिंदे, uddhav thackeray किंवा कोणी दुसरा चेहरा?
तसं तर आज एकनाथ शिंदेच पाहिजे. एकनाथ शिंदे चांगले काम आहे.
का असं वाटतं एकनाथ शिंदेनी पुन्हा निवडून यावं?
चा- चा- चांग चांगले काम, त्यांना कमी वर्षात कमी चा- चांगले काम तोच पाहिजे.
अच्छा, तुमचं नाव काय?
रंगवास
काय वाटतं कोण निवडून यावं?
तेच घ्यावं.
एकनाथ शिंदे निवडून यावे असं का वाटतं?
त्यांना काम केलं नाही, लाडकी बहीण पैसे हे ते सगळं करले आले गरिबाकरता.
त्यांना काम.
ठीक आहे, आपण या दादांकडे जाऊया. दादा, काय नाव आहे तुमचं?
रामचंद्र प्रभू.
दादा, तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
लाडकी बहीण म्हणजे पवारची मुलगी मुख्यमंत्री होली झाली पाहिजे.
बर,
हम्म.
महिलावर अन्याय होतोय, हे महिलांचा अन्याय दूर करण्यासाठी लेडीज मुख्यमंत्री पाहिजे.
महिला मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणाचा चेहरा पाहता?
आपलं काय सुप्रिया सुले.
सुप्रिया सुळे मुख्यमंत्री व्हावे असं तुम्हाला का वाटतं?
काय
मी पुन्हा तुम्हाला तेच विचारते.
नाही, तिचा अभ्यासच आहे. राज्यापासून वडिलापासून जो अभ्यास आहे त्या अभ्यासाच्या हिशोबाने तिने काहीतरी करू शकते विश्वास आहे.
ठीक आहे, आपण जाणून घेतोय की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे. तर मग आपण आता पुढे जाऊयात आणि जाणून घेऊया की त्यांची काय इच्छा आहे, काय वाटतं मुख्यमंत्री कोण व्हावं सध्याला. काय नाव आहे तुमचं? राहुल, तुम्हाला काय वाटतं तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
असं मनातला वगैरे तर कोणी नाहीये. जो असेल तो महाराष्ट्राच्या मनातलाच असेल.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
माझ्या मनातला
यंदा विधानसभा निवडणूक येते, कोण निवडून यावं, काय वाटतं?
असं नाही सांगू शकत.
तुम्ही मतदान करता?
Twenty percent fifty percent chances आहेत मतदानावर.
तुम्ही मतदान करता? मग तुम्ही कोणाला निवडून द्याल किंवा काय तुमचं मत आहे?
नाही, मी असं कोणाला निवडून वगैरे देणार नाही आहे. ज्यावेळेस वोटिंग असेल त्यावेळेस कॅन्डिडेट बघून मी.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
आमच्या मनातला मुख्यमंत्री तर uddhav thackeray.
का असं?
हा असं तर आता परिवर्तन जसं घडायला लागलं लोकांमध्ये, लोक काय काय करायला लागले. ईडी सगळ्यात मोठं डेंजर भोजन भोजन म्हणतात त्याला. काय ना काय परिवर्तन घडलं पाहिजे.
कोणता दुसरा चेहरा का नाही पाहत त्या मुख्यमंत्री पदावर?
असे तर दोन चेहरे आहेत, राहुल गांधी बोलो. एक सुप्रिया सुळे आहे. लेडीज मध्ये घ्यायचे असेल तर वर्षा गायकवाड.
आपण या काकांना विचारूयात. काय नाव आहे?
नाही नाही विचारले का आता
बरं, ठीक आहे, आपण या काकांना विचारलेलं आहे.
यांना विचार.
काका, या थोडं या साईडला याल का? तिकडे धूम्रपान आहे.
चहा येतो मध्ये.
तुमचा ते झबला देते त्याच्यात आता
काय नाव आहे तुमचं?
भीमराव रामजी काळे.
घालायतलं
अच्छा, तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
या या महिला मंडळाला पण विचारा.
हा, का असं वाटतं?
त्यांना जर त्यांना बोलावं
का वाटतं तर ते
अच्छा काम किया वो.
चांगलं काम.
ठीक आहे, आपण त्या महिलांकडे जाऊयात आणि जाणून घेऊयात की महिलांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांना काय वाटतं की अं, काय तर काकी, काय नाव आहे तुमचं?
हा, पहिले सगळे आमचे ते झाले ताई घ्या.
माझं कल्पना किसन ढाले.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण? यंदा मुख्यमंत्री कोण व्हावं?
आमच्या मनातला मुख्यमंत्री, आम्हाला मुख्यमंत्री कोणी असो किंवा नसो आम्हाला काही फरक पडत नाही. कारण मुख्यमंत्री कोणी जरी आम्ही निवडून दिला तरी आमच्या ज्या गोरगरिबाच्या ज्या समस्या आहेत
हम्म.
त्या कोणी सॉल्व्ह करत. ज्या आम्हाला आता महागाई काय झाली, किती झाली महागाई. एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना काढल्या, त्या लाडकी बहीण योजनामध्ये महिन्याला दीड हजार रुपये महिलांना द्यायचं ठरवलं. आणि राशन पाणी, धान्य, लसूण, कांदे किती महाग झाले. प्रत्येकाच्या घरात असं कोण आहे का कमवणारा की एवढं भरपाई करणारा? प्रत्येक जण गोरगरीब म्हणजे झोपडपट्टीतला राहणारा आहे. आता एक फ्लॅट भेटले म्हणून काही लय मोठे झाले नाहीत. प्रत्येक माणूस गरीबच आहे. आणि मला काही वाटत नाही कुठला जरी मुख्यमंत्री निवडून आला तरी गोरगरीब सुखी राहील. आम्हाला कुठल्याही मंत्र्याची अपेक्षा नाही, कारण गोरगरीब ज्या हालतमध्ये असते त्याच हालतमध्ये आहे. आमच्या समस्या कोणी सोडू शकत नाही. कोण आहे का आमच्या गोरगरिबाच्या समस्या सोडणारा? कोण नेता एखादा उभा राहणारा? जे ते सगळे पैशाला विकले गेलेले आहेत. कार्यकर्ता असू द्या, लीडर असू द्या, नेता असू द्या, कोणी आपण आपल्याच भाकर भाजली का न भाजली बघणार आहे, कोणाचं कोणी बघत नाही. मला एवढंच म्हणायचं आहे. दोन शब्द बोलून मी
तुमचं नाव काय?
बोला बोला बोला.
बोला, काय वाटतं तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण? काय वाटतं तुम्हाला?
निवडून आला
मुख्यमंत्री काय नाही बाई, मला काय माहित नाही, मी काय एवढं बातमी काय करू शकत नाही.
आपल्याला काय
पण तुम्हाला काय वाटतं कोण निवडून यावं? काय म्हणायचं तुम्हाला?
आपणाला काय कोण येऊ किंवा नको येऊ, खरं आमची व्यवस्था कोण करत नाही तर काय कोण येऊन तर आम्हाला काय फायदा नाही.
मुख्यमंत्री कोणी आला तर आम्हाला काय फरक नाही. आम्हाला त्यांचे घर भरायला, त्यांचे
तर कोण तर आलं तर आमच्या फायद्यासाठी पाहिजे. गोरगरिबात गोरगरिबाची सेवा नाही करत तर त्यांनी येऊन काय फायदा आहे?
मोठे व्हायला, त्यांनी गाडी घोड्यात फिरायला, आमचं काय
कोण मुख्यमंत्री तर येऊन काहीच काम नाही त्याचं.
लाडकी बहीण योजना काढली, दीड हजार रुपये बँकेत टाकायला लागले.
हा, आपलं हेच पाहिजे की आपल्याला सगळ्या सोय पाहिजे, सगळ्या गोष्टी.
लसूण पाचशे रुपये किलो झाले, कांदे सत्तर रुपये किलो, टमाटे सत्तर रुपये किलो.
काय सोयच नाही तर कोणी येऊन तर कोण काय करणार आहे? काहीच करू शकत नाही.
काय करणार गोरगरीब?
हा, आम्हाला मुख्यमंत्री असो किंवा काय असो, त्यांच्या त्यांच्या घरात त्यांनी बसते, ते पब्लिकला लुटते ते, बाकी काय नाही. हेच आहे अपेक्षा, दुसरं काय आहे.
तरी काय नाव आहे तुमचं?
अशा.
तरी तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण? कोण मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं? तरी पण काय वाटतं आता, म्हणजे कोण मुख्यमंत्री निवडून द्यावं किंवा यंदाच्या सरकारने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय, पैसे आले खात्यात, हा तर मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे, uddhav thackeray व्हावे, काय वाटतं?
काय नाव आहे तुमचं?
सॉरी.
ते नाही समजत आपल्याला ना ते.
हिंदी काय ना, नाम क्या है आपका?
नहीं नहीं, मेरा नाम सोनिया है और मैं कुछ जवाब नहीं दे सकती अभी फिलहाल.
क्यों, क्या लगता है आपको कौन मुख्यमंत्री बनना चाहिए?
किसको बोलेंगे अभी?
किसी को भी. आपको क्या लगता है, आपके दिल में किसका मतलब चेहरा है मुख्यमंत्री के सीट पर? आप वोट करते हो? लाडकी बहन योजना का फॉर्म भरा आपने, पैसा आया है, फिर भी आपको ये नहीं पता कि कौन मुख्यमंत्री बनना चाहिए?
एकनाथ शिंदे.
क्यों? क्योंकि लाडकी बहन योजना का फॉर्म भरा
नहीं नहीं, सारी कार्य वो कर रहे हैं, इसलिए मैंने सुना है उनके बारे में.
इसीलिए. काकी, काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण
निर्मला. एकनाथ शिंदे.
यायला पाहिजे का असं वाटतं?
फॉर्म भरला पहिल्यांदा मदत.
बच्चे पार्टी, क्या लगता है कौन मुख्यमंत्री बनना चाहिए? इधर आओ, इधर आओ, इधर आओ. त्या- लहान मुलांना देखील वाटतंय की एकनाथ शिंदे बनले पाहिजे. आपण या काकांना विचारू. काका, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव रमेश सहा.
काका, तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
चांगले मुख्यमंत्री Devendra Fadnavis.
Devendra Fadnavis का मुख्यमंत्री बनले?
कारण की त्याने राज चालवलेले आहे ना, मुख्यमंत्री हो- होते पाहिजे. पहिले मुख्यमंत्री पण होते ना चांगले.
त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे?
ते पण ते वे- एक Devendra Fadnavis बरोबर काम करत आहे, ते बरोबर आहे.
क्या तुम लोग को तुम लोगों की क्या राय है, कौन बनना चाहिए? एकनाथ शिंदे, uddhav thackeray, क्या क्या लगता है? बोलो. हाँ, क्यों?
माझं कांबळे.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
माझ्या मनातला म- मुख्यमंत्री म्हटलं तर अं, शिवसेनेचे आपले लाडके म्हटलं तर अं, ठाकरे.
का uddhav thackeray का निवडून आले?
कारण त्यांनी करोना काळामध्ये चांगलं कार्य केलेलं आहे.
तर तुम्हाला असं वाटतं की uddhav thackeray निवडून आले? पण करत आहोत की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे. मला यांना विचारायचं आहे आवर्जून की काय नाव आहे तुमचं?
नाही नाही, ना विचारा, आहे ना विचारा.
माझं नाव एल एस एल एस बाकी.
अ, तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
का?
का म्हणजे?
म- म्हणजे एकनाथ शिंदे पुन्हा निवडून यावे किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनावे असं तुम्हाला काय वाटतं?
नहीं समझा नहीं मैं क्या बोल.
एकनाथ शिंदे फिर से मुख्यमंत्री बनने चाहिए, क्यों पर?
हाँ, मुख्यमंत्री वही होएगा, वही होएगा. क्यों? अच्छा काम कर रहा है
और
और अच्छा काम कर रहा है, इसके लिए वही आना चाहिए, वही आएगा.
तो ठीक आहे, हम इन- मी विचारते, तुमचं नाव काय?
हे साहेबांना हे एकदा हे साहेबांना विचारा, हे साहेबांना विचारा.
विचारून झालं, तुमचं नाव काय?
माझं तुळशीदास मुननकर.
तुम्हाला काय वाटतं, कोण मुख्यमंत्री व्हावं?
एकनाथ शिंदे.
का असं?
नाही, सगळं काम वगैरे सगळं चांगलं बघताय सगळं आणि पुढे पण चांगलं करतील असं आशा बाळगून तेच पाहिजे.
अच्छा, आपण यांना विचारूया. पळू नाही शकत आहे तुम्ही कुठे. काय नाव आहे तुमचं? दादा, थोडं पाठीमागे.
नाही नाही नाही, ते बोलणार नाही ते.
अच्छा, आपण यांच्याकडे जाऊयात. ते सध्या पळणार आहेत, पण त्यांना आपण आवर्जून
हा, ते शिंदे साहेब.
हे शिंदे शिंदे.
विचारूयात. तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
एकनाथ शिंदे.
काय असं वाटतं?
खूप काम चांगलं आहे.
अजून काय सांगू शकता किंवा दुसरा चेहरा का नाही पाहत?
काम चांगलं करतात नाही, दुसरा दुसरा चेहरा पाहायची गरजच नाही.
म्हणून तेच पाहिजे.
खूप काम चांगलं आहे.
ठीक आहे, आपण जाणून घेतोय की यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे. तर शोधण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे गौतम नगर वासियांचा. तर आपण यांना विचारूया, दादा काय नाव आहे तुमचं?
Priyanath.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण, काय वाटतं कोण मुख्यमंत्री व्हावं?
I have no such concerns about politics.
तो आपको क्या लगता है, अभी विधानसभा निवडणूक आ रहा है, ठीक है, इलेक्शंस आ रहे हैं, तो अभी कौन मुख्यमंत्री बनना चाहिए, आपको क्या लगता है?
जो पब्लिक के लिए अच्छा रहे. बेसिकली अभी मिडिल क्लास बहुत ज़्यादा अफेक्टेड है, जो भी टैक्स स्लैब वगैरह बने हैं, तो वो चीज़ बहुत मायने रखता है कि ऊपर के लेवल ऊपर से ही ऊपर जा रहे हैं और नीचे का लेवल नीचे. बस मिडिल क्लास ऐसा एक वर्ग है जिसको मतलब इफेक्टिव है अभी, तो उसके लिए जो काम करेगा, we should come up. Rest is up politics है, तो उसमें ज़्यादा कुछ राय दे नहीं पाएंगे.
आपण या ताईंना विचारूयात की त्यांचं काय मत आहे. क्या नाम है आपका? क्या नाम है आपका?
मैं इनकी वाइफ ही हूँ.
हाँ, फिर भी मतलब नाम क्या है आपको? क्या लगता है कौन मुख्यमंत्री बनना चाहिए? हाँ,
बीजेपी छोड़ के कोई भी. इतना टैक्स इतना टैक्सेशन का प्रॉब्लम है, मिडिल क्लास वाले मर गए टैक्स देते देते.
बी तो बीजेपी छोड़ के कोई भी, मतलब uddhav thackeray या फिर कोई और चेहरा आप बता सकते हो, या फिर वुमेन?
वुमन फेवरेबल है, बट जनरल पब्लिक के जनरल पब्लिक के लिए सोचना चाहिए जो भी आए.
ओके, तर आपण जाणून घेतोय की गौतम नगरच्या वासियांना काय वाटतं, त्यांच्या मनातला मुख्यमंत्री. आपण तिथे जाऊयात आणि जाणून घेऊयात की यांची काय प्रतिक्रिया आहे. ते पळत आहेत सध्या आपल्याला, तर पण आपण त्यांच्याकडे. दादा काय नाव आहे तुमचं? तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण?
मनातला उद्धव साहेब.
का असं वाटतं uddhav thackeray म्हणून?
कोरोनामध्ये ते झाडं जे त्यांनी जे चेंजेस केले होते, म्हणजे कोरोना कोरोना जे पेशंट होते त्यांना भरपूर काही ते त्यांनी त्यांची सेवा चांगली होती त्यांची. त्यामुळे असं वाटतं की म्हणा उद्धवसाहेब ठाकरे महाराष्ट्रात सांभाळू शकतात.
म्हणून तुम्हाला एकनाथ म- म- uddhav thackeray हे मुख्यमंत्री व्हावे. अं, काका काय नाव आहे तुमचं? काका अं, तुम्हाला काय वाटतं कोण मुख्यमंत्री व्हावं, uddhav thackeray, Eknath Shinde किंवा कोणी दुसरा चेहरा?
ऐसा मायने नहीं रहता
आपके मन में कौन मुख्यमंत्री बनना चाहिए ऐसा आपको लगता है?
है.
बता दो, बता दो, नाम बता दो.
शिंदे.
शिंदे. क्यों ऐसा लगता है?
अच्छा है.
अच्छा है इसीलिए. ठीक आहे, आपण या दोघांकडे जाऊया. ते भाजी घेण्यासाठी आलेले आहेत. काय नाव आहे तुमचं?
आ, आपका नाम क्या है? शिवाजी, आपको क्या लगता है कि यहाँ मुख्यमंत्री कौन बनना चाहिए? क्यों ऐसे लगता है? तो बीजेपी वालों फिर अ, ये भी है ना Devendra Fadnavis है, कोई और चेहरा आप नहीं देखते? तर आपण पाहिलं की गौतम नगर वासियांना काय वाटतंय की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण हा जाणून घ्यायचा घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या मार्फत केलेला आहे. कॅमेरामॅन प्रथमेश सोबत मी प्रतीक्षा काटे, न्यूज स्टेट महाराष्ट्र, मुंबई.